जनरली आपण पाहतो की जी बाळं सहा महिन्यापेक्षा लहान आहेत अशा बाळांच्या डोळ्यामध्ये वारंवार पाणी येतं. मग ते एका डोळ्यामध्ये येतं किंवा दोन्ही डोळ्यामध्ये येतं. या पाण्यासोबत कधी कधी पिवळसर अशी चिकट घाण सुद्धा येते, ज्यामुळे बाळाचे डोळे हे चिकटले जातात. पालकांना मात्र काळजी वाटते की हे पाणी कधीपर्यंत येत राहणार किंवा काय येतं आहे, बाळाच्या डोळ्याला काही लागलं आहे का, काही इजा झालेली आहे का, काही इन्फेक्शन झालेलं आहे का, किंवा या चिकट पदार्थामुळे जर बाळाचे डोळे चिकटले तर ते कसे स्वच्छ करायला हवे, बाळाच्या डोळ्यांची निगा कशा पद्धतीने राखायला हवी. तर या व्हिडिओमध्ये या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. लक्षात घ्या, बाळ हा अजूनही डेव्हलपिंग स्टेजमध्ये आहे, म्हणजे बाळाचा प्रत्येक अवयव अजून विकसित होतो आहे, तो पूर्णतः विकास त्याचा झालेला नाही. आणि हे बाळाच्या टिअर डक्टच्या बाबतीमध्ये सुद्धा ॲप्लिकेबल होतं. म्हणजे बाळाचे अश्रू वाहून नेणाऱ्या ज्या काही नलिका आहेत, ट्यूब्स आहेत, तर त्या सुद्धा अजून प्रॉपरली डेव्हलप झालेल्या नाहीत. नॉर्मली बघा, आपण रडताना जेव्हा आपल्या डोळ्यामधून पाणी येतं तर त्यावेळी नाकामधून सुद्धा ऑटोमॅटिकली पाणी येतं. जरी आपल्याला सर्दी नसेल तरी सुद्धा नाकातून पाणी येतं, कारण या ज्या नळ्या आहेत हे एकमेकांना कनेक्टेड असतात. लहान बाळाच्या बाबतीमध्ये हे जे काही टिअर डक्ट्स आहेत हे ब्लॉक झालेले असतात किंवा अश्रू वाहणाऱ्या या ज्या पाईप्स आहेत या ब्लॉक झालेल्या असतात, ज्या कारणामुळे बाळाच्या नाकातून पाणी न येता डोळ्यामधून पाणी येतं आणि त्याचबरोबर थोडीशी घाण सुद्धा येते, ज्यामुळे बाळाचे डोळे हे चिकटतात किंवा येलो अशी चिकट घाण बाळाच्या डोळ्यामध्ये तुम्हाला दिसून येते. आता हे होऊ नये यासाठी तुम्हाला किंवा हे जे काही ब्लॉक झालेले टिअर डक्ट्स आहेत हे लवकरात लवकर ओपन व्हावेत आणि त्याचं जे फंक्शनिंग आहे हे रेग्युलरली व्यवस्थितरित्या व्हावं यासाठी तुम्हाला बाळाच्या डोळ्याचा एक प्रकारचा मसाज करणं हे गरजेचं असतं. जनरली चार ते तीन ते चार महिन्याच्या आसपास हे ऑटोमॅटिकली सुद्धा थांबतं. त्या दरम्यान जरी नाही थांबलं तर तुम्हाला मसाज हा कंटिन्यू करत राहायचा आहे. एक वर्षापर्यंत सुद्धा बाळाच्या डोळ्यामधून पाणीही येऊ शकतं. आणि हे किती वेळा करायचं आहे, दिवसातून चार ते पाच वेळा तुम्हाला हा मसाज करणं हे गरजेचं आहे. मोस्टली बाळ जेव्हा झोपलेला असतो तर त्यावेळी तुम्हाला हा मसाज करायचा आहे. आता हा मसाज कसा करायचा आहे, जेव्हा बाळ झोपलेला असतो तर त्यावेळी बाळाच्या डोळ्याच्या आतल्या कॉर्नरला, इथे जो काही कॉर्नर आहे तर तिथे आणि तुम्हाला इथे गोलाकार असं फिरवायचं आहे. सर्क्युलर मोशनमध्ये दोन्ही बाजूला या पद्धतीने गोलाकार एक साधारणतः पाच सहा वेळा तुम्हाला फिरवायचं आहे आणि त्यानंतर खाली नाकपुड्यापर्यंत ते आणायचं आहे. गोलाकार फिरवायचं आहे आणि प्रेस करत पूर्ण नाकापर्यंत ते नाकपुड्यापर्यंत ते आणायचं आहे. यामुळे काय होईल की टिअर डक्ट जे आहेत हे ओपन होतील आणि जे काही पाणी जे बाळाच्या फक्त डोळ्यामधून येत आहे तर ते नाकामधूनही येईल, वारंवार डोळ्यामध्ये पाणी साठणार नाही. जे काही सिक्रेशन आहे हे बाळाच्या नाकातून बाहेर पडतं आणि जे काही एक्स्ट्रा पाणी आहे हे सुद्धा नाकातून बाहेर पडायला मदत होते. आणि शिवाय जेव्हा बाळाचे डोळे हे चिकटलेले असतात तर त्यावेळी एक स्वच्छ असं कॉटन बॉल तुम्ही घ्यायचा आहे, कॉटन कापसाचा बोळा घ्यायचा आहे, स्वच्छ मेडिकलमध्ये जे मिळतात तर ते कॉटन बॉल घ्यायचे आहेत, कोमट पाण्यामध्ये बुडवायचे आहेत आणि त्यांनी वारंवार बाळाचे डोळे हे क्लीन करायचे आहेत. आता हे डोळे क्लीन करत असताना तुम्हाला एक जो काही कापसाचा बोळा आहे हा एकदाच डोळ्यावरून फिरवायचा आहे, आतून बाहेरच्या बाजूनी बाळाचे डोळे हे क्लीन तुम्हाला करायचे आहेत. तर सिंपल ह्या गोष्टी आहेत या तुम्हाला वेळोवेळी फॉलो करायच्या आहेत, ज्यामुळे हे जे काही चिकट द्रव आहे यामुळे बाळाला काही त्रास होणार नाही आणि बाळाचे टिअर डक्ट सुद्धा ओपन व्हायला मदत होईल.